विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला मिळालेल्या बहुमताच्या आधारावर आता राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. मुख्यमंत्री पदावरती आता तिन्ही पक्षांमध्ये चर्चा चालू आहे. एकनाथ शिंदेंच्या राजीनाम्यानंतर आता नवीन मुख्यमंत्री कोण याच्या चर्चांनी जोर पकडलाय. पण या निकालानंतर महाविकास आघाडी मात्र राज्यामध्ये बॅकफुटला गेल्याचं दिसून येतंय. लोकसभेला चांगला परफॉर्मन्स दाखवणाऱ्या काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं या निवडणुकीत पाणीपत झालंय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही पक्षाला सध्या विरोधी पक्षनेतेपद मिळेल इतकं सुद्धा संख्याबळ त्यांच्याकडे नाहीये. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं अस्तित्व संपलंय या चर्चेने जोर पकडलाय. पण असं असलं तरी उद्धव ठाकरेंनी मात्र आपलं अस्तित्व टिकवल्याची चर्चा होतीये. शिंदे विरुद्ध ठाकरे या लढाईत ठाकरेंना शिंदेंइतकी कामगिरी करता आली नसली तरी उद्धव ठाकरे कधीच संपणार नाहीत असं सांगता येत आहे. उद्धव ठाकरे संपलेले नाहीयेत असं म्हणण्याची नेमकी कोणती कारणं असू शकतात? ठाकरे अजूनही राजकीय पटलावरनं बाजूला झालेले नाहीयेत असं का म्हटलं जात आहे? समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. uddhav thackeray संपलेले नाहीयेत असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे ठाकरेंनी विधानसभेला जिंकलेल्या जागा. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे तीस खासदार राज्यात निवडून आले. यामध्ये सतरा जागा लढवणाऱ्या काँग्रेसचे तेरा, दहा जागा लढवणाऱ्या शरद पवारांचे आठ, तर उद्धव ठाकरेंनी एकवीस जागा लढवत नऊ खासदार निवडून आणले होते. त्यामुळे लोकसभेला उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात कमी राहिला होता. त्यामुळे लोकसभेनंतर कॉन्फिडन्स वाढलेली काँग्रेस उद्धव ठाकरेंना झुकतं माप द्यायला तयार नव्हती. मुख्यमंत्रीपद, जागा वाटप या सगळ्याच बाबतीत काँग्रेसनं ठाकरेंना मागे ढकलायला सुरुवात केली. तरी सुद्धा उद्धव ठाकरेंनी हट्टानं आपल्याकडे जास्तीत जास्त जागा घेण्याचा प्रयत्न केल्याचा दिसतं. ठाकरेंनी जवळपास एकूण पंच्याण्णव ते शहाण्णव जागांवर निवडणूक लढवली. मतदानानंतर ज्यावेळी एक्झिट पोलचे आकडे समोर आले तेव्हा जवळपास सगळ्याच एक्झिट पोल्सने उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष राहतील असे अंदाज वर्तवले होते. त्यामुळे महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरेंमुळेच नुकसान होईल असंही बोललं जात होतं. पण निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना हा महाविकास आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष ठरलाय. ज्या काँग्रेस आणि शरद पवारांना लोकसभेत मोठं यश मिळालं त्यांना विधानसभेत मात्र जनतेनं नाकारल्याचं दिसतंय. काँग्रेसला फक्त सोळा जागांवर तर शरद पवारांना फक्त दहा जागांवरती समाधान मानावं लागलं. पण उद्धव ठाकरेंचे विधानसभेला वीस आमदार निवडून आलेत. एकूणच विधानसभेला महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंनी आपला परफॉर्मन्स चांगला ठेवलाय. त्यामुळे महाविकास आघाडीचे शिल्पकार जरी शरद पवार असले तरी आत्ताच्या विधानसभेच्या निकालानंतर भविष्यात महाविकास आघाडीचं अस्तित्व टिकवण्यात उद्धव ठाकरेच महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं राजकारण संपलं असं आपल्याला म्हणता येत नाही. ठाकरे संपलेले नाहीत असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी मुंबई राखली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे चार पैकी तीन खासदार निवडून आले होते. त्यामुळे मुंबईमध्ये भाजप आणि शिंदेंचा वारू रोखण्याचं काम हे ठाकरेंनी केलं होतं.
विधानसभेला सुद्धा उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये बावीस जागा लढवल्या, त्यापैकी ठाकरेंचे तब्बल दहा आमदार हे मुंबईमधनं निवडून आले. मुख्य म्हणजे माहीम, वरळी, शिवडी अशा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यांवर ठाकरेंनी आपला झेंडा कायम ठेवलाय. त्यामुळे शिंदेसोबत गेलेल्या सदा सरवणकर, यामिनी जाधव असे मुंबईतले दोन विद्यमान आमदार हे पराभूत करत ठाकरेंनी त्यांना निवडून आणले. शिंदे विरुद्ध ठाकरे अशा मुंबईतल्या अकरा जागांवरच्या सामन्यात ठाकरेंनी आपले सहा आमदार निवडून आणले. मुंबईमध्ये भाजपनंतर सगळ्यात जास्त आमदार हे उद्धव ठाकरेंचे निवडून आलेत. त्यामुळे मुंबईतनं उद्धव ठाकरेंना हद्दपार करणं सहज शक्य नाहीये असं दिसून येतं. या उलट चित्र हे मुंबई काँग्रेसचं आहे. मुंबईमध्ये काँग्रेसला फक्त तीनच जागा जिंकता आल्या. त्यात मालाड पश्चिमचे आमदार अस्लम शेख आणि मुंबादेवीचे आमदार अमीन पटेल हे स्वतःच्या ताकदीवर निवडून आलेत. तर धारावीचे आमदार ज्योती गायकवाड या वर्षा गायकवाड आणि गायकवाड फॅमिलीच्या असलेल्या लेगसीमुळे निवडून आल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे मुंबईमध्ये अकरा जागा लढवणाऱ्या काँग्रेसला तितकी चांगली कामगिरी करता आलेली नाहीये. या उलट मुंबईतल्या जागा लढवण्यासाठी मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडनं विशेष प्रयत्न झाल्याचं सुद्धा या निकालातनं दिसत नाहीये. त्यातच मुंबई काँग्रेसमध्ये भाई जगताप आणि वर्षा गायकवाड यांच्यात सुद्धा संघर्ष आहे असं पाहायला मिळतं. या निवडणुकीच्या निकालानंतर लक्षात आलेली आणखी एक गोष्ट म्हणजे मुंबईतला काँग्रेसचा हक्काचा मतदार सोडला तर ठाकरेंचा मतदार त्यांना आपल्याकडे वळवण्यात अपयश आले, तर ठाकरेंना मात्र आपल्या हक्काच्या वोट बँक सोबतच काँग्रेसचीही मतं मिळाल्याचं निकालातनं दिसून येते. वांद्रे पूर्व सारख्या मुस्लिम बहुल भागामधनं अजित पवार गटाच्या झिशान सिद्दीकींचा होल्ड असताना बाबा सिद्दीकींच्या हत्येनंतरची सहानुभूती ही झिशान यांच्या पाठीशी असताना सुद्धा इथनं उद्धव ठाकरेंचे वरुण सरदेसाई हे विजयी झालेले आहेत. भायखळ्यात सुद्धा मुस्लिम मतदार हा मोठ्या प्रमाणावर असताना इथं ठाकरेंचे मनोज जामसुतकर हे निवडून आले. त्याच पद्धतीनं याचा अर्थ असा काढला जातोय की इथं मराठी मतांसोबत मुस्लिम मतदारांची साथ सुद्धा ठाकरेंना मिळाली, पण वांद्रे पश्चिममध्ये फक्त मुस्लिम मतच काँग्रेसच्या जकारिया यांना मिळाली. चांदिवलीत सुद्धा नसीम खान यांना हिंदू मतदारांची साथ न मिळाल्यानं या दोघांचाही पराभव झाल्याचं सांगितलं जातं. थोडक्यात शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंनी आपलं अस्तित्व टिकवून ठेवल्यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरेंना पराभूत करणं हे भाजप आणि शिंदेसाठी फारसं सोपं नसणार आहे हे आत्ताच दिसून येतं. ठाकरे संपलेले नाहीत असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे ठाकरेंचं केडर. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लक्षात आलेली आणखी एक गोष्ट म्हणजे या निवडणुकीत काँग्रेसच्या दिग्गजांना मोठा फटका बसला. यशोमती ठाकूर, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण असे काँग्रेसचे दिग्गज नेते पराभूत झाले. त्यामुळे या नेत्यांच्या माध्यमातून जी कार्यकर्त्यांची फळी काँग्रेसनं बांधली होती त्या कार्यकर्त्यांचं मोराल डाऊन होण्याची शक्यता वर्तवली जाते. शरद पवार यांच्याबद्दल बोलायचं तर शरद पवारांचे बरेचसे नेते हे फक्त आणि फक्त शरद पवारांच्या करिश्म्यावरती अवलंबून आहेत असं सुद्धा पाहायला मिळालं. पवारांचे दहा पैकी आठ आमदार हे फक्त पश्चिम महाराष्ट्रातनं निवडून आलेत, पण इतर ठिकाणी पवारांना म्हणावी अशी कामगिरी करता आलेली नाहीये. पण उद्धव ठाकरेंनी मुंबईसह मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ इथं सुद्धा आपले आमदार निवडून आणले. त्यामुळे ठाकरेंना अपयश आलं असलं तरी महाराष्ट्रातलं त्यांचं केडर आजही त्यांच्या बाजूने भक्कमपणे उभं आहे असं आपल्याला निकालातनं दिसून येतं. पक्षफुटीनंतर पक्ष, चिन्ह, आमदार, खासदार अशी सगळी फौज शिंदेकडे गेली असताना ठाकरेंनी नऊ खासदार आणि वीस आमदार निवडून आणले. याच केडरच्या जोरावर उद्धव ठाकरे भविष्यात आपल्या पक्षाची चांगली बांधणी करू शकतात. आता स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका अशा निवडणुकांमध्ये ठाकरेंनी यश मिळवलं तर पक्षाला उभारी देण्यात त्यांना यश येऊ शकतं अशा चर्चा होताना दिसतात. एकंदरीतच या तीन कारणांमुळे विधानसभेच्या निकालानंतर सुद्धा उद्धव ठाकरे आणि त्यांचं राजकारण संपलेलं नाहीये असं आपल्याला आत्ता तरी म्हणता येतंय. अर्थात उद्धव ठाकरेंना भविष्यात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागणार आहे हे सुद्धा आत्ता नाकारून चालत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे या पराभवातनं आपल्या पक्षाला पुन्हा उभारी देतील का? उद्धव ठाकरे खरंच संपलेले आहेत अशी जी चर्चा होतीये ते तुम्हाला वाटतं का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.